आता उद्या एकादशी आहे. एकादशीसाठी मी एक विठ्ठलाचा अभंग बोलून दाखवत आहे. हा खरा तर नामा महाराजांचा अभंग आहे. नामा महाराज जेव्हा छोटे होते तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांना विठ्ठलाला नैवेद्य दाख खायला घालायला सांगितला, नैवेद्य दाखवायला सांगितला. तर नामा महाराजांनी त्यांच्या भक्तीने निर्मळ मनाने खरंच विठ्ठलाला नैवेद्य खाऊ घातला. नामा महाराजांची भक्ती ही अगाध होती. तशी आपल्याला भक्ती प्राप्त हो असं आपण मनोमन देवाला उद्या एकादशीला विनवूया. नामा महाराजासारखी भक्ती दिली तर जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर आता नामा महाराजांचा हा अभंग आपण बोलूया. तुम्हाला जर हा अभंग आवडला तर आपली आदर्श या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता हा गोड अभंग म्हणते. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. ताट मज घरी न्यायचे, आता तू घ्यावे घ्यावे खाओनी. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. ताट मज घरी न्यायचे, आता तू घ्यावे घ्यावे खाओनी. येण्या उशीर मज झाला, येण्या मज उशीर झाला. निव निवद खा देवा, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. येण्यामज उशीर झाला निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. दामाजी पिता हा माझा, दामाजी बाजारी गेला. तुला हे भोजन देण्याचा विठ्ठला योग असाला. तुला हे भोजन देण्याचा विठ्ठला योग असाला. बसावे आता भोजनाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. बसावे आता भोजनाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. जेवला नाही तरी देवा घरी मी जाऊ रे कैसा. जेवला नाही तू देवा घरी मी जाऊ रे कसा. अंतया लहान भक्ताचा नको पाहू रे भगवंता. अंतया लहान भक्ताचा नको पाहू रे भगवंता. जेवला नाही तू देवा घरी मी जाऊ रे कसा. अंतया लहान भक्ताचा नको पाहू भगवंता. जाणूनी घ्यावे पामराला, जाणूनी घ्यावे या छकुल्याला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्ती पाहुन नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. भक्ती पाहुनी नाम्याची व प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा, निवद नाम्याचा खाल्ला. घडावा चमत्कार ऐसा, निवद नाम्याचा खाल्ला. भेट दिली या भक्ताला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भेट दिली या भक्ताला, निवद खा देवा, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भेट दिली या चिमुकल्याला, भेट दिली या चिमुकल्याला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भेट दी भेट दिली या चिमुकल्याला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खाऊनी देव असा तृप्त झाला, निवद खाऊनी देव असा तृप्त झाला. दामाजीच्या घराला प्रसन्न तो झाला, दामाजीच्या घराला प्रसन्न तो झाला. चिमुकल्याने असा तो पराक्रम केला, चिमुकल्याने असा तो पराक्रम केला. दामाजी पिता म्हणी हर्षला, दामाजी पिता मनी हर्षला. भक्ती पाहुनी नाम्याची जवळ घेऊनी त्याला, भक्ती पाहुनी नाम्याची जवळ घेऊनी त्याला, रडू लागला रडू लागला, तुझ्यामुळे नाम्या मला देव दिसला, तुझ्यामुळे नाम्या मला देव दिसला, तुझ्यामुळे नाम्या देव मला दिसला. धन्य झालो आजी मी, धन्य झालो आजी मी, धन्य झालो आजी मी, पुत्र तू माझा झाला, तुझ्यामुळे देव मला दिसला, तुझ्या.